अमृत उत्सव जो चालू केलेला आहे तो म्हणजे बघायला गेलं तर पूर्ण वर्षभरात कार्यक्रम करायचे आहेत, बरोबर. वर्षभरात कार्यक्रम करा आणि पहिली संधी मला भेटली तर मी खरंच माझे राम रामसाहेब ठाकूर साहेबांचे म्हणजे मी आभारच मानेन, कारण की पहिली संधी मला दिली, कारण की मी पण नवा नवकाच कार्यकर्ता आहे आणि त्या माणसाला जर एवढं लवकर जवळ घेणं आणि कार्यक्रम करायची संधी देणं ही खरंच हा बी जे पी पक्षामध्ये रामशेठच देऊ शकतो आणि प्रशांत दादाच ही संधी देऊ शकतो, हे मी पूर्ण अनुभवलेलं आहे.
आपली संघटना असेल, विविध सामाजिक.
आर टी ओला संघटना माझी कमसे कम दहा बारा वर्ष वर्षापासून आहे, कारण की आम्ही संघटना जी करतोय हे आर टी ओ कलंबोलीमध्ये आले आले आमची संघटना झाली, डायरेक्ट संघटना आमची झाली नाही. तिथं पहिलं आम्ही काम करत होते, आमची माझी संघटनेचे लोक जे आहेत ते काम करत होते. ते काम करता करता एखादा म्हणजे ती संघटना होतेच आणि ती संघटना झाल्यानंतर प्रत्येक आर टी ओच्या अधिकाऱ्यांचा सगळ्यात पहिला मोठा विषय असा आहे की प्रत्येक अधिकाऱ्याचा आम्ही जेवढे प्रॉब्लेम आहेत तेवढे माझ्या संघटनेने सोल्व केले आहेत. तुम्ही कधीही विचारू शकता. आणि माझ्या संघटनेमध्ये आज आपल्या पनवेल तालुक्याचे आर टी ओ बोलतोय, स्वतः आर टी ओ बोलतोय का तुमच्या पायी पनवेल आर टी ओमध्ये आम्हाला कोणाला काही त्रास होत नाही. ही आमच्या संघटनेला याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाही की तो आम्हाला अभिमान आहे आणि ही संघटना आम्ही अशीच पुढे घेऊन जाऊ आणि असे कार्य करत होतो. तुम्हाला माझे तुम्ही सगळी मंडळी माझ्यासाठी नवीन नाही, तुम्हाला माहिती आहे की मी कार्य करत असतो.
तब्बल किती हेल्मेटचं वाटप होतंय?
आणि किती दिवस करणार आहात?
हे एक हजार हेल्मेटचं वाटप झालेलं आहे, असं म्हणजे सुरुवात केलेली आहे आता आणि आम्ही कलंबोलीमध्ये उद्या करणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पनवेलमध्ये करणार आहेत. म्हणजे असे तीन दिवस म्हणजे आज उद्या परवा असे तीन दिवस कंटिन्यू आमचे चालू राहणार आहे कार्यक्रम.
पाहायला गेलं तर.